संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
खून की आत्महत्या की आणखी काय? गेल्या महिन्यापासून बेपत्ता झालेल्या अविवाहित तरुणाचा उसाच्या शेतात सडलेल्या अवस्थेत मृतदेह कागलमध्ये सापडला आहे. चिन्ह अवस्थेत असलेल्या मृतदेहाचे भाग इतरत्र विखुरलेले होते. त्यामुळे खुनी की आत्महत्या की आणखी काय याचा शोध कागल पोलीस घेत आहेत. दीपक बबन हिरे, वय वर्षे चाळीस, राहणार पाचोरा, जिल्हा जळगाव असे मयत तरुणाचे नाव आहे. या घटनेची नोंद कागल पोलीस ठाण्यात झाली आहे. कागल पोलिसातून व घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार पाचोरा येथील ट्रक चालक राजेंद्र शंकरराव पाटील हा आपला ट्रक घेऊन कागल येथील कारखान्यात साखर नेण्यासाठी आला. येताना चालक राजेंद्र पाटील याने आपल्या गल्लीत राहणाऱ्या दीपक याला सोबत आणले. दीपक हा कारखाना रस्त्यावरच उतरला, तर ट्रकचालक साखर भरण्यासाठी कारखान्याकडे निघून गेला. साखर भरून परत आल्यानंतर दीपकला सोडलेल्या ठिकाणचा शोध घेतला, मात्र तो सापडला नाही. ट्रकचालक निघून गेला. दीपक परत न आल्याचे न समजताच त्याचे वडील बबन हिरे मेस्त्री हे आपल्या पुतण्यासमवेत दीपकचा शोध घेण्यासाठी कागलमध्ये आले. तारीख सहा फेब्रुवारी रोजी कागल पोलीस ठाण्यात दीपक बेपत्ता असल्याची तक्रार ट्रक चालकाने दिली. वडील बबन हिरे मेस्त्री यांनी कागल येथे थांबून कोल्हापूर व परिसरात आपल्या मुलग्याचा शोध घेतला. दरम्यान कारखाना लगतच्या शेतीमध्ये शेतकरी गौरव रेळेकर व वाटेकू शंकर आंबी हे दोघे उसाची पाहणी करीत होते. जवळच्या छोट्याशा ओढ्यात कवठे दिसली, त्याने कागल पोलिसांशी संपर्क साधला. याबाबतची माहिती कागल पोलिसांना देण्यात आली. करवीर उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित क्षीरसागर, पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार, पोलीस उपनिरीक्षक वैभव जमादार, खैरमोडे, हवालदार अशोक पाटील, चिंतामणी बांबळे, सुरेश गुरव आदींनी पाहणी केली. शरीराचा उर्वरित भाग शंभर फुटाच्या अंतरावर चिन्ह अवस्थेत आढळून आले. मृतदेहास दुर्गंधी सुटलेली होती. शासकीय वैद्यकीय पथकाने मृतदेहाचे जागेवरच विच्छेदन केले. कवठीसह मृतदेहाचे इतर अवयव बंद पेटीतून उत्तरीय तपासणीसाठी पुण्यात पाठवण्यात आले. या प्रकरणाचा पुढील तपास हवालदार विजय पाटील, सहाय्यक फौजदार वंदना मधाळे हे करीत आहेत.